वर गेली ते पण गण्या एक गाडी काल वापत गेली ते माझं दायित्व आम्ही केले आहे वादळ अवकाळी पाऊस मोठं नुकसान झालं तर पाहायला पाहिजे तुम्ही पाणी काय काय काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदोड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफरून माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र ले ले आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक बहुतांश काही की उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्र लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवितहानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे ता आलेला आहे वर्षे दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक भाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे निसनाभूत झाले आहेत सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईन आलो आणि सकाळपासून हा सगळा दौरा करतो आहे आता इथून पुढे बोधवड मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व मी पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत <coughs> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणार तर लोकांना राहायचीसुद्धा व्यवस्था आहे कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण ना विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे त्यामुळे उच्च घाताने लोक दगावता आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतो कामाशिवाय कधी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावा